मस्साजोगचं जे सरपंच हत्या प्रकरण आहे, तो खून खटला आहे, तो बीडच्या बाहेर चालवावा अशी इच्छा शिवसेने गटाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माननीय खासदार Sanjay raut यांनी सांगितलं, यांनी म्हटलं. कारण valmik karad हे खंडणी प्रकरणात जेलमध्ये अडकलेले आहेत आणि वाल्मिक कराडांमुळे राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठा घमासान उडालेला आहे. कारण valmik karad हे धनंजय मुंडेंच्या जवळचे असल्यामुळे सगळे आरोप प्रत्यारोप धनंजय मुंडेवरच चालू आहेत. आणि अशातच आजही परभणीचा मूक मोर्चा होता. त्या मोर्चामध्ये manoj jarange पाटील, सुरेश धस आणि इतरही नेते तिथं उपस्थित होते. त्यांनी सर्वांनी एकच इच्छा व्यक्त केली की तेथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या परिवाराला, कुटुंबाला न्याय मिळावा आणि राज्याचं जे grahmantri आहेत ते grahmantri महायुती सरकारचे आहेत, mukhyamantri महायुती सरकारचे आहेत देवेंद्र fadnavis. आणि हे जे आरोप होत आहेत ते पण महायुतीतल्या एका मंत्र्यावर होत आहेत. त्यामुळं हा जो खटला आहे हा बीडच्या बाहेर चालवायला पाहिजे. खरं तर बीडच्या बाहेर जरी चालवला तरी सरकार त्यांचं आहेत, grahmantri त्यांचे आहेत, सर्वसामान्य कुटुंबाला न्याय मिळणार नाहीत, परंतु त्यापेक्षा काही करू शकत नाही. त्यामुळं आपण गृहमंत्र्यांवर विश्वास ठेवू, mukhyamantri देवेंद्र fadnavis यांच्यावर विश्वास ठेवू, असं मत shivsena गटाचे Sanjay raut यांनी व्यक्त केलं आहे.